तर अमृता सूर्यवंशी या चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आणि कशा आहात सर्वजण? तर आज आमच्या महिन्याचा किराणा आणला आहे. तर बघू म्हणलं आता स्वयंपाक वगैरे झाला आणि किराणा काय काय आणला आहे बघू म्हणलं, म्हणजे नंतर आपणाला व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवता येतं. कारण जेवढ्या वस्तू सांगितल्या असतात तेवढ्या बरोबर आणलेत का काय राहिलेत आणायच्या बघायला लागतं. तर चला काय काय आणले, तर सगळ्या वस्तू आणल्यात, ज्या लिहून दिल्या त्या पूर्ण वस्तू आणलेल्या आहेत. तर आता मी या सर्व सर्व काढून घेते आणि नंतर मग भरून ठेवते. तर आता उद्या घटस्थापना आहे, तर उद्या पण आपणाला जे काय लागतं साहित्य म्हणजे घट वगैरे बसवायला, तर ते साहित्य पण आणायला जायचं आहे. पहिला आपला किराणा भरून ठेवू, कारण त्यासाठी भरपूर काय काय लागतं. बा छोट्या मोठ्या गोष्टी, खाऊची पानं, घट, अगरबत्ती, पुन्हा त्याच्याखाली एक छोटीशी पत्राळी, पुन्हा फळं वगैरे लागतात. आणि आपणाला नऊ दिवस अखंड नऊ उपवास करायचा आहे, त्यामुळं आपल्यासाठी पण लागतं. मग ते आणण्यासाठी आता उद्या मी जाणार आहे. आणि आमचा महिन्याचा किराणा म्हणजे ह्या महिन्यात जरा जास्तच किराणा लिहिलेला होता. म्हणलं असू दे कमी जास्त, हळदी कुंकाला बायका वगैरे आल्या काय झालं तर आपणाला चहा वगैरे बनवायला लागतो. पुन्हा ह्या महिन्यात साखर पण अशी भरपूर आणलेले, दहा किलो साखर आणली. तेल, आणि आता तेलाच्या किमतीसुद्धा वाढल्या. लाडक्या बहिणींना पैसे दिल्यामुळे इकडं तेल आता मागले पंचावन्न रुपये एका पॅकिंग मागे पंचावन्न रुपये वाढलेले. तर तेलाचेच वाढलेत का आणि कशा कशाचे वाढले ते काही कळलं नाही, पण तेलाचा तर अंदाज लावला आहे पंचावन्न रुपये वाढलेत. तर सगळा असा बाजार पूर्ण मी असा काढून ठेवला आहे. आता हा पूर्ण आपणाला भरून ठेवायचा आहे. पुन्हा एकदा अशा प्रकारे चेक करून घेतलं आहे. आणि या महिन्यात तेलांच्या तेलाच्या पिशव्याच आणल्यात, सात पिशव्या आणल्यात, कारण एक महिना आम्हाला जातं, कारण तेलाचं प्रमाण आपल्या जेवणामध्ये कमीच पाहिजे. जास्त जर तेल खाल्लं तर आपल्या घशामध्ये घशाला त्रास होतो आहे, खवखवतं आहे. त्यामुळं कमी तेलामध्ये सगळं वा वापर करायचा आहे आपणाला. त्यामुळं तरी पण दिवा वगैरे लावायला लागतो म्हणून एक किलो जास्त आणले, कारण आठ नऊ दिवस तेवढे एक पॅकिंग पूर्ण आपणाला पुरून
चारशे रुपये.
आता हे आपला एक महिन्याचा किराणा आणलेला आहे.
जातं.
तर आत्ता पोराने आणला, म्हटलं बघा आपण काय काय किराणा आणलाय. तर हा आता
पोरांना नाही, नवऱ्यानं पण होता म्हणून.
आपण म्हणजे भरणीमध्ये असं पूर्ण सगळं ठेवायचं आहे व्यवस्थित करून. आणि उद्या घट बसणार आहे म्हणजे उपवास, तर त्यासाठी पण आपणाला काय काय वस्तू आणायच्या ते आपण उद्या जाऊन आणणार आहे. आता हा किराणा आणलाय फक्त, कारण त्यामध्ये आपणाला वावरीमध्ये उगवण्यासाठी जे ही लागतात कडधान्य लागतात, म्हणजे पाच सहा तर लागतात, हरभरं, गहू, ज्वारी, बाकी काही चवाळी, मूग असे काय काय असतात पॅकिंगमध्ये उपलब्ध असतात बाजारात, ते आपण आणायचे आहेत. वावरी ह्या सगळ्या वस्तू आणायच्या, नंतर संध्याकाळी घट बसवायचं आहे. तर चला आता हा एवढाच व्हिडिओ, नंतर उद्याचा.
आणि आज मुळ पोरं पण बघा, मुलं पण घरात आहेत, बसलेत असे सगळे. हा बारका लागलाय साबणाबरोबर खेळायला, मोठा बसलाय माझ्या पाठीमागं. आणि असा सगळा घरात पसारा मांडलेला आहे. आता हे पूर्ण मला सगळा भरून ठेवायचा आहे आणि आता जेवण पण करून घ्यायचं आहे आपणाला. आणि भाजी दुसऱ्या दिवशी आम्ही गेलतो असं भाजी मार्केटमध्ये, तर कांदे जरा म्हणजे आणि रताळं रताळं कसं म्हणजे आपलं थोडं हे करून शिजवून घेतलं की आपण दुधाबरोबर साखरेबरोबर खायचं येतं, सारखं ते खिचडी वरी पण खाऊ वाटत नाही. तर बटाटा पण आणला आहे, कारण आपण उपवासामध्ये बटाटे भाजी पण खाऊ शकतो. मिरची वगैरे टाकून, जिरं वगैरे काही टाकायचं नाही, मिरची फक्त नमक टाकायचं आणि त्याचा ठेचा बनवायचा आणि भाजी बनवायची आपण. आणि घट वगैरे हे असं सगळं मी घेतलेलं आहे. धान्य वगैरे सर्व त्यांच्याजवळ असतं. या सगळ्यांचे बघा साठ रुपये घेतले यांनी. तर चला आता सर्व जे लागतं ते साहित्य पूर्ण मी घेतलेलं आहे आता. आणि पुढं जाऊन आम्ही थोडी रांगोळी पण घेतली, पहिली जरा शिल्लक होती, आणखीन थोडी जरा रांगोळी घेतली.
तर बघा आज मी गेलते गावात आणि म्हटलं आज गुरुवार पण आहे, थोडी भाजी पण आणली आणि उपवासासाठी अशी रताळ पण आणली छानपैकी, पन्नास रुपये किलो, मस्त आहे ते, एकदम ताजे आहेत एकदम अशी. तर बटाटा आणला आणि हे आणले, बटाटा पण आणला एक किलो. का लसूण तर शंभर रुपये पावशेर झालाय. तर असा एकदम देशी लसूण आणलाय, देशी लसूण आणला, लिंबू आणले, लिंबू वीस रुपयाला तीन, मिरची, अद्रक आणि केळी, जेवढं उपवासाला लागतंय ना तेवढं पूर्ण आणलेलं आहे. केळी आणले, पुन्हा मी अशा रांगोळ्या पण आणल्यात काढायला, आपणाला दसऱ्याच्या रांगोळ्या काढायला पण बघू शकता. प्रत्येक रंग आणलेत, पाचच आणलेत, कारण बाकीच्या रांगोळ्या आमच्या घरात शिल्लक आहेत. आणि हा घट पण आणलाय, बघू शकताय. खाऊची पानं, कारण खाऊची पाने आज आपणाला लागतात, कारण आज खाऊच्या पानाचे माळ पण असते आणि घटामध्ये पण ठेवायला आपणाला खाऊची पानं लागतात.
आणि फुलं पण आणले. आज फुलं सुद्धा एवढी महाग आहेत, वीस रुपयाला एवढी फुलं, पण एकदम ताजी आहेत एकदम अशी फ्रेश. आणि आज महत्त्वाचं म्हणजे मी ही एक वस्तू आणलेली आहे, आप्पे पात्र आणले, बघू शकता नवीन, छान आहे ना? नक्कीच कमेंट करून सांगा कसं वाटतंय ते. आमच्यात होतं पहिलं जुनं, ते खराब झालं म्हणून मी आता हे नवीन आणले. तर आता मी आता आप्पे बनवणार आहे, नंतर ते आप्पेची रेसिपी पण टाकणार आहे. असं जाळी वगैरे याच्यामध्ये दिली म्हणजे एक ह्या भांड्यात घासायचं, दुसऱ्या कुठल्याही जाळीने किंवा कशाने भांडी घासायचीच नाही. आणि तळलेलं वगैरे पदार्थ, भजी, कुरडे, आपण जे काही बारीक वस्तू तळलेल्या असतात ते आपण अशा एकदम मस्त यातून काढू शकतोय. ही अशी जाळी पण आणली, छान आणल्या, दुकानातले आणलेले बरं का, एकदम एकदम ब्रँड माल आहे चांगला. तर एवढं सगळं आणले. आता संध्याकाळी आपणाला म्हणजे घट बसवायचे, तर मग त्याचा पण व्हिडिओ मी काढणार आहे. तर चला आता बास एवढाच व्हिडिओ, आता भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.